नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
मराठी मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. नुकतेच त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, तर आता संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. अशोक सराफ यांना दोन हजार बावीस या वर्षासाठीचा संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. संगीत नाटक अकादमी पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम दिल्लीतील विज्ञान भवनात आयोजित करण्यात आला होता. अशोक सराफ यांचा सन्मान होताच कार्यक्रमातील एक खास व्हिडिओ निवेदिता यांनी आपल्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलं, खूप खूप अभिमान वाटला अशोकला हा पुरस्कार स्वीकारताना पाहून. आम्ही दोघंही महाराष्ट्राच्या जनतेचे ऋणी आहोत, या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.